नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा dashmanparimane याच्यामध्ये लांबी, वस्तुमान आणि धारकता यावर आधारित उदाहरणं आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न आहे, 5.5 किलोमीटर रस्त्यापैकी 2750 मीटर रस्त्याचे डांबरीकरण झाले तर डांबराविना किती रस्ता शिल्लक राहिला? आता इथे आपल्याला काय दिले, 5.5 किमी दिले. आपल्याला माहिती आहे एक किमी म्हणजेच किती, 1 किलोमीटर बरोबर किती, 1000 मीटर, 1000 मीटर आहे. आता इथे आपल्याला काय सांगितलंय की एवढं, आता इथे 5.5 आहे, मग 5.5 म्हणजेच किती, 5 किलोमीटर आणि 500 मीटर आहे हे वर. मग 5 किलोमीटर 500 मीटर म्हणजेच किती, 5500 मीटर झालं. ह्याचं आपण काय केलं, मीटरमध्ये कन्वर्ट केलं, कारण आपल्याला हा रस्ता काय डांबरीकरण केलेला रस्ता आपल्याला मीटरमध्ये दिले, म्हणून आपण 5.5 किमीचं मीटरमध्ये कन्वर्ट करून घेतलं. आता आपल्याला काय सांगितले की एवढ्या रस्त्यापैकी 2750 मीटर, 2750 मीटर रस्त्याचं डांबरीकरण झाले, मग किती रस्ता डांबराविना शिल्लक राहिलाय. मग या एकूण रस्त्यातून डांबरीकरण झालेला रस्ता काय करायचा आहे, वजा करायचा आहे. मग शून्यातून शून्य गेले, बाकी आली शून्य, शून्यातून 5 काही जात नाहीत, शून्य खोडायचे वर घ्यायचे, शेजारी आहे 5, पाचातला एक आपण इथे घेतला, इथे राहिले हे 4, 10तून 5 गेले, बाकी आली इथे 5, 4तून 7 जातात का, नाही जात, तर चारातला शेजारी आहे 5, पाचातला एक आपण इथे घेतला, 5च्या डोक्यावर राहिले 4, 14तून 7 गेले, बाकी आली इथे 7, 4तून 2 गेले, बाकी राहिली 2. मग आपलं उत्तर किती आलं तर 2750 हे मीटर आहे. आता आपल्याला पर्याय बघा, बघा इथे 2750 मीटर, म्हणून मग काय डांबराविना किती रस्ता शिल्लक राहिलेला आहे तर 2750 मीटर, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, 10 मीटर रिबनचे प्रत्येकी 50 सेमी लांबीचे जास्तीत जास्त किती तुकडे होतील? आता इथे 10 मीटर दिले आणि इथे 50 सेमी दिले, मग आता काय करायचंय, आपण मीटरचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर करूया. मग आपल्याला माहिती आहे 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, हे सूत्रच आहे, त्याच्यामुळे हे आपल्याला माहिती आहे. आता 10 मीटर रिबन आहे, मग 10 मीटर बरोबर किती? 10वर 2 0 द्या म्हणजे किती? 1000 सेंटीमीटर आलं, बरोबर आहे. 10 मीटर रिबीनचं आपण सेमीमध्ये रूपांतर केले तर आलं 1000 सेंटीमीटर. आता प्रत्येक तुकड्याची लांबी किती आहे? 50 सेंटीमीटर. मग असे किती तुकडे होतील विचारले. मग आपण काय करायचंय, या 10 मीटरचे म्हणजेच 1000 सेंटीमीटर भागिले 50 सेंटीमीटर असं करायचं आहे. म्हणजे 1000 भागिले 50. आपल्याला माहिती आहे 50 एके 50, 50 दुने हे 100, 100 वजा 100 बाकी आली 0, वरून हा 0 आपण खाली घेतला. आपण 0 खाली घेतला तर त्या शून्याला शून्याचाच भाग लावायचा. 50 0 0 यांची वजाबाकी केली, बाकी आली 0. मग आपलं उत्तर किती आलं तर 20. म्हणजेच 10 मीटर रिबनचे प्रत्येकी 50 सेंटीमीटर लांबीचे जास्तीत जास्त 20 तुकडे होतात. इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 20. तिसरा प्रश्न बघा, अर्धा लिटर बरोबर टिंबटिंब मिलीलिटर. आता इथे आपल्याला माहिती आहे की 1 लिटर बघा, 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर. मग आपल्याला काय विचारलंय? अर्धा लिटर. अर्धा लिटर म्हणजे किती? याचा निम्मा भाग, हो की नाही? अर्धा लिटर म्हणजे 1000चा निम्मा भाग. मग 1000च्या निम्म किती? 500 मिली. 500 मिली. मग अर्धा लिटर म्हणजे किती? 500 मिलीलिटर. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, 8 लिटर अधिक 1500 मिलीलिटर बरोबर किती? आता हे आहे लिटर आणि हे आहे मिलीलिटर. मग आपण काय करायचं आहे, लिटरचं मिलीलिटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर. मग 8 लिटर बरोबर 8000 मिलीलिटर आणि हे 1500 मिलीलिटर यांची काय करायचे, बेरीज करायची आहे. मग बघा 0 अधिक 0 0, 0 अधिक 0 0, 0 आणि 5 5, 8 आणि 1 9. मग किती आलं उत्तर? 9500 मिली आहे. हे म्हणजे मिली लिटर आहे. आपल्या आता पर्यायामध्ये काय दिलेले आहेत पर्याय, तर बघा इथे पर्यायामध्ये 9500 आहे का? तर बघा 9 लिटर 500 मिली म्हणजेच काय 9500 मिली म्हणजेच 9 लिटर आणि हे 500 मिली. मग असा पर्याय कुठे आहे? तर बघा पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, 4 लिटर दुधापासून प्रत्येकी 500 मिलीलिटरच्या एकूण किती पिशव्या भरून होतील? आता 4 लिटरच्या आपल्याला मिळते 1 लिटर म्हणजे 1000 मिली, 1 लिटर म्हणजे 1000 मिली. आता इथे 4 लिटर दिले, 4 लिटर, 4 लिटर म्हणजे 4000 मिली. आता आपल्याला काय सांगितलं की 500 मिलीलिटरची एक पिशवी, अशा किती पिशव्या? मग इथे काय करायचं आहे आपण 4000 भागिले हे 500 करायचं आहे. आता एक सोपी पद्धत सांगते, या शून्याला हे शून्य कट करायचं, या शून्याला हे शून्य कट करायचं, कारण भागाकार सोपा असेल. मग 5चा पाढा 40 पर्यंत म्हणायचं आहे. मग पंचा आठे 40, यांची वजाबाकी केली, बाकी आली 0. मग इथं उत्तर किती आले तर 8, म्हणजेच 500 मिलीलिटरच्या एकूण 8 पिशव्या भरून होतील. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 4.25 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? आपल्याला माहिती आहे 4.25 म्हणजे काय, 4 किलोग्रॅम आणि वर पाव किलोग्रॅम, हो की नाही. मग 4 किलोग्रॅम आणि वर पाव किलोग्रॅम, 4 किलोग्रॅम म्हणजे 4000 ग्रॅम, कारण 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम, 4 किलोग्रॅम म्हणजे 4000 ग्रॅम आणि वरचं हे पाव किलोग्रॅम, पाव किलोग्रॅम म्हणजे काय, 4 भागापैकी 1 भाग, हा झाला अपूर्णांकामध्ये, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, पाव किलोग्रॅम. मग आपल्याला माहिती आहे पाव किलोग्रॅम म्हणजे किती, 250 ग्रॅम. आता आपल्याला 4.25 विचारले, मग 4 म्हणजे 4000 ग्रॅम आणि पाव किलो वरचे म्हणजे 250 ग्रॅम, यांची काय करायचे, बेरीज करायची. मग 0 अधिक 0 0, 0 अधिक 5 5, 2 0 आणि 2 2 आणि हे 4 4, म्हणजे किती आलं, 4250 ग्रॅम झालं, ओके नाही, 4250 ग्रॅम. असा पर्याय कुठे आहे तर बघा इथे 4250 ग्रॅम, पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, किरणजवळ 17.5 किलोग्रॅम पेढे होते, त्याने 5250 ग्रॅम पेढे रमणला दिले, तर किरणजवळ किती पेढे शिल्लक राहिले? आता काय सांगितले, किरणजवळ किती होते, 17.5 किलोग्रॅम. आता 17.5 किलोग्रॅम म्हणजे 17 किलो 500 ग्रॅम पेढे, त्यापैकी त्याने काय केले, 5250 ग्रॅम पेढे रमणला दिले. रमणला दिले, दिले म्हणजेच काय, वजा झाले, ओके नाही. मग आता शून्यातून 0 गेले 0, शून्यातून 5 काही जात नाहीत, 0 खोडायचा वर घ्यायचा, 5तला 1 आपण इथे घेतला, इथे राहिले हे 4, 10तून 5 गेले बाकी आली इथे 5, 4तून 2 गेले 2, 7तून 5 गेले बाकी आले 2, एकाशी 1. मग आपलं उत्तर किती आले, त्याच्याकडे आता किती पेढे शिल्लक राहिले तर 12 किलो 250 ग्रॅम. मग 12 किलो 250 ग्रॅम कुठे आहे तर पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, 7.2 मीटर लांबीची दोरी 8 ठिकाणी समान अंतरावर कापली तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती सेमी होईल? आता काय आहे 7.2 मीटर, आपल्याला माहिती आहे 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. आता ही दोरी किती आहे, 7.2 मीटर आहे. मग 7.2 म्हणजेच किती, 720 सेमी, 7 मीटर आणि हे वरचे 20 म्हणजे 720 सेमी आहे. आता काय सांगितलं, 8 ठिकाणी कापले. आपल्याला माहिती आहे बघा ही दोरी आहे, जर ती 8 ठिकाणी कापले तर तिचे किती भाग होतात, 9 भाग होतात. बघा 1 2 3 4 5 6 7 8, हे मी जिथे उभ्या रेषा केल्या तेवढ्या ठिकाणी मी कापलेली आहे ती. मग आता भाग बघा किती झाले तिचे, 1 2 3 4 5 6 7, 8 आणि हा शेवटचा उरलेला भाग 9, म्हणजे 8 ठिकाणी कापल्यावर 9 भाग होतात. मग आपली दोरीची लांबी किती झाली आता? 720 सेमी. 720 सेमी आणि भाग किती झालेत? 9 भाग झालेत. भागिले 9 करायचे. मग आपल्याला माहिती आहे 9 8 72, 72 वजा 72 बाकी आली 0, वरून घेतला हा 0, 0ला 0चा भाग लावायचा, 9 0 0 वजा बाकी आली 0 आणि मग आपलं उत्तर किती आले तर 80. मग या प्रत्येक जो हा प्रत्येक तुकडा आहे, मधले हे जे तुकडे आहेत त्या प्रत्येक तुकड्याची लांबी किती आहे? 80 सेमी. मग कुठे आहे उत्तर आपलं? पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, 6.5 किलोमीटर म्हणजे किती मीटर? आता आपल्याला माहिती आहे 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर, 1000 मीटर. आता इथे 6.5 आहे, 6.5 म्हणजे किती? 6 पूर्ण आणि वर अर्धा, म्हणजे 6 किलोमीटर आणि वर अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटर, अर्धा हे किलोमीटर आहे. आता आपल्याला माहिती आहे 1 किलोमीटर बरोबर जर 1000 असेल, 6 किलोमीटर म्हणजे 6000, अर्धा किलोमीटर म्हणजे 500. मग यांची बेरीज किती आली? 6500 मीटर, 6500 मीटर. मग 6500 कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया, 2750 मीटर म्हणजे किती विचारले. आता आपल्याला माहिती आहे 1 मीटर बरोबर किती? 100 सेंटीमीटर. मग आता इथे काय विचारले आपल्याला? 2750. मग आपल्याला माहिती आहे 1 2 घरं मागे जायचेत. मग बघा इथे 27 50 आहेत, मग ही 2 घरं मागे जावा, म्हणजे बघा 27 मीटर आणि हे 50. बघा याचं उत्तर 2 प्रकारे सांगू शकतो. आता आपल्याला इथे किती विचारले, आता इथे फक्त आपल्याला किलोमीटर आणि मीटर दिलेलं आहे. मग याचं 2 प्रकार आहे, एक 27 मीटर आणि 50 सेमी हे पण येते, पण इथे पर्याय नाही आहे. मग आपल्याला किलोमीटरमध्ये काढायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे 1 किलोमीटर, बघा 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर आहे. मग आता इथे आपल्याला काय दिले? 2750. मग बघा इथे हे या पद्धतीने 2750, मग इथे 1 2 3 घरं मागे यायचं, 1 2 3 म्हणजे इथे पॉईंट, म्हणजेच 2 किलोमीटर आणि वरचं किती आहे? 750, 750 मीटर. मग हा ऑप्शन आपल्याला पर्यायामध्ये दिलेला आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 2750 मीटर म्हणजेच 2 किलोमीटर 750 मीटर, पर्याय क्रमांक 4. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण दशमान परिमाण यावर आधारित काही उदाहरणे स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.